नमस्कार मंडळी, आज आपण मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व जाणून घेऊया. भगवान श्री कृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेमधील विभूती योग नावाच्या दहाव्या अध्यायात साऱ्या विश्वातील श्रेष्ठ गोष्टी कशा माझ्यातच आहेत हे सांगताना मार्गशीर्ष महिन्यातला सर्वोत्तम मास असे म्हणून गौरविले आहे. मार्ग म्हणजे जीवनाला वेगळा आकार देऊन मनातली वासना दूर करणे व शीर्ष म्हणजे मन व आत्मा नितळ स्वच्छ झाल्यामुळे ती देवाला अर्पण करणे म्हणजेच मार्गशीर्ष. मार्गशीर्ष हा महिना भगवान श्री विष्णूंचा आवडता महिना आहे. या महिन्यात विष्णूची जी जी पाठपूजा केली जाते त्याचे अगणित पुण्यफळ मिळते. विष्णूचे राम, कृष्ण हे अवतार आहेत. ह्यांपैकी कोणत्याही देवाची पूजा ही विष्णूला मिळते. या महिन्यात रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्र नामावली, भागवत कथा, भगवद्गीता वाचावी किंवा श्रवण करावी. ह्याने विष्णू भगवान प्रसन्न होऊन मनातल्या इच्छा पूर्ण होतात. ह्या महिन्यात जास्तीत जास्त नामस्मरण करावे. नामाने त्या देवाची शक्ती आपल्या घरात वास करते. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करा, ती पूजा विष्णूलाच मिळते, कारण देव हा एकच असून प्रत्येक देव ही विष्णूची रूपे आहेत. ह्या महिन्यात चंपाषष्ठी, दत्त जयंती, गीता जयंती हे सण असतात. ह्या महिन्यात खोटे बोलणे, इतरांची निंदानालस्ती करणे, मनात द्वेष, तिटकारा करणे टाळावे. त्यामुळे आपली जेवढी पूजापाठ आहे ती फळाला येत नाही. जास्तीत जास्त मौन राहण्याचा प्रयत्न करावा, त्याने मानसिक शांती मिळते. ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करावा. ह्या मंत्रात इतके सामर्थ्य असते की मनातली वासना, वाईट विचार निघून जातात. त्यामुळे माणसाच्या हातून वाईट कर्म होत नाही. मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला मोक्षदा एकादशी असेही म्हणतात. ह्या एकादशीचे व्रत केल्यावर मनुष्याला मोक्ष मिळतो असे म्हणतात. कुरुक्षेत्रावर जेव्हा कौरव पांडवांचे युद्ध सुरू होणार होते तेव्हा आपल्या नातलगांना, गुरूंना, भावंडांना मारून मला आमचा विजय मिळवायचा नाही तरी मी त्यांच्याशी कसे लढू अशा संभ्रमात असलेल्या धनुर्धारी अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी कर्माविषयी आणि धर्माविषयी दिलेले ज्ञान म्हणजेच भगवद्गीता होय. त्यामुळे या एकादशीच्या दिवशी गीता जयंती पण साजरी केली जाते, कारण याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीता सांगून उपदेश केला होता. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी असे म्हणतात आणि या उत्सवात देवदिवाळी साजरी केली जाते. या देवदिवाळीला भाजणीचे वडे आणि रव्याच्या सांजाच्या गोड घारग्यांचा नैवेद्य दाखवला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी दिवटी प्रज्वलित करून देवांना ओवाळली जाते. पूर्णावरणाचा आणि वांग्याचे भरीत, रोडगा आणि कांदा पात या खंडोबाच्या आवडत्या गोष्टींचा नैवेद्य दाखवला जातो. घोडा, कुत्रा आणि गाय या खंडोबाच्या परिवारातील प्राण्यांना पण नैवेद्य दिला जातो.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये सूर्य जेव्हा धनुराशीत प्रवेश करतो त्या दिवसापासून पौष महिन्यातल्या मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी. या दिवसापर्यंतच्या काळाला धनुर्मास, खरमास, धंदुर्मास असेही म्हणतात. हा कालखंड दक्षिणायनात हेमंत ऋतूमध्ये असतो. त्यावेळी हवेत खूप गारठा असतो. दिवस लहान व रात्री मोठ्या असतात. त्यामुळे रात्रीचे जेवण लवकर झाल्यामुळे मनुष्याला सकाळी लवकर भूक लागते. आरोग्याच्या दृष्टीने भूक लागल्यावर लगेच खाणे इष्ट असते. या काळात धनुर्मासाचे व्रत केले जाते. आरोग्यशास्त्र आणि धर्मशास्त्र यांचा सुंदर मेळ धुंदुर्मासात दिसतो. या व्रतामध्ये सूर्योदय झाला की ताजा स्वयंपाक करून सूर्योदयानंतर ऊन चढायच्या आत जेवण केले जाते. या जेवणामध्ये मुगाच्या डाळीची खिचडी, वांग्याची भाजी, वांग्याचे भरीत, गुळाची पोळी, बाजरीची भाकरी, लोणी असे विविध पदार्थ खाल्ले जातात. मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. आपल्या घरातल्या सर्वांचं आरोग्य नीट राहावं यासाठी आणि घरामध्ये धनधान्य आणि सुबत्ता राहावी यासाठी हे व्रत केले जाते. लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करून तिला फुलांची वेणी आणि सौभाग्याचं वाण दिले जाते आणि या व्रताचा महिमा सांगणारी जी पोथी आहे तिचे वाचन केले जाते. गोड शिऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि रात्री हा उपवास सोडला जातो. या व्रताच्या शेवटच्या गुरुवारी पाच सुवासिनी आणि पाच कुमारिकांना घरी बोलावून त्यांना हळदी कुंकू लावून आपल्या ऐपतीप्रमाणे त्यांना भेटवस्तू देऊन महालक्ष्मी व्रताची महती सांगणारे एक पुस्तक भेट देऊन त्यांचा मान सन्मान आणि आदर सत्कार केला जातो आणि त्यांना देवीचा प्रसाद दिला जातो. अशा या पवित्र महिन्यात सर्व भक्तांनी जास्तीत जास्त नामस्मरण करावे ही नम्र विनंती, कारण कलियुगात नामस्मरणासारखा दुसरा पर्याय नाही. सर्वे भवन्तु सुखिनः.